नमस्कार. निष्ठा आणि विचारधारा यापेक्षा सत्ताकारण महत्त्वाचं वाटू लागतं किंवा सत्तेला जास्तीचं महत्त्व मिळतं, त्यावेळी विचारधारा आणि निष्ठा कशी पायदळी तुडवली जाते याचं अतिशय समर्पक आणि योग्य उदाहरण द्यायचं झालं तर भाजपा आणि देवेंद्र फडणवीस याशिवाय वेगळं आणि उत्कृष्ट असं उदाहरण शोधून सापडणार नाही. विचारधारेवर अपार निष्ठा असलेली निष्ठावंत कार्यकर्ता आणि पदाधिकारी मंडळी ज्यांनी अहोरात्र कष्ट उपसत आपल्या रक्ताचं पाणी करत हाडाची काडं करत पक्षाच्या झोपडीला विशाल अशा दैदिप्यमान महान अशा म्हणाव्या अशा महालामध्ये रूपांतरित केलं, ते पक्ष कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्या कष्टाचं फळ होतं. आता त्यांना असा आनंद वाटू लागला होता की सत्तेत आल्यानंतर आम्हाला निष्ठेची आणि विचारधारेची फळं चाखायला मिळतील, पण तो आनंद फार काळ राहू शकला नाही, कारण महालाच्या दरवाजाच्या चाव्या ज्याच्याकडं होत्या त्यानं संधी साधू लोकांसाठी दरवाजा तो उघडा केला आणि संधी साधू लोकांचा लोंढा महालामध्ये आला आणि विचारधारा आणि निष्ठा ही बेघर झाली. आणि मग जर भ्रष्टाचारी विरोधक युक्त भाजपापेक्षा भाजपाने भ्रष्टाचार विमुक्त केलेली विरोधक मंडळी मतदारांना जर जास्तीची आवडू लागली किंवा जास्तीची चांगल्या पद्धतीने भावली असतील आणि लोकसभेचा निकाल तसा लागला असेल तर ती मतदाराची चूक आहे असं अजिबात म्हणता येणार नाही. कारण पक्षामध्ये निष्ठा आणि विचारधारेला महत्त्वच असावं लागतं. आणि हे सांगत असताना काल परवाच पक्ष कार्यकर्त्यांना उद्बोधन करत असताना फडणवीसजीच म्हणाले की भाजपा हा विचारधारेवर चालणारा निष्ठावंत मंडळींनी भरलेला पक्ष आहे आणि या निष्ठावान मंडळीमध्ये नव्वद टक्के लोकांना खात्री आहे बघा की त्यांना पद मिळालं जरी नाही तरी ते नाराज होणार नाहीत, कारण ते विचारधारेला समर्पित असे कार्यकर्ते आहेत.
होय, त्यांची विचारधारेला समर्पित असणं आणि त्यांनी निष्ठावान असणं याचा अर्थ पक्ष नेतृत्वाला त्यांची कुचंबना करावी, त्यांची हेटाळणी करावी, संधी साधूंना त्यांच्यापेक्षा जास्त महत्त्व द्यावं, आयात केलेल्या मंडळींना जास्तीचं महत्त्व द्यावं, पद प्रतिष्ठा सन्मान द्यावा, ही त्या निष्ठावान आणि त्या कष्ट उपसलेल्या मंडळीला त्यांच्या कष्टाचं मिळालेलं आणि निष्ठेचं फळ आहे काय? नाही ना? मग जर अशी निष्ठावान मंडळीपेक्षा आताही बघा की फडणवीस साहेब, तुम्ही ज्या खंडोजी खोपडे आणि सूर्याजी पिसाळ वृत्तीच्या शिलेदाराच्या बळावरती आंतरवाली सराटीचा किल्ला सर करू पाहत आहात, मराठा आंदोलनाची तीव्रता कमी करू पाहत आहात, मराठा आंदोलनाला वेगळं वळण देऊ पाहत आहात, हे तुमचं स्वप्न हे स्वप्नच राहणार आहे. ते अस्तित्वात कधीच उतरू शकत नाही, एवढी खात्री बाळगा. याचं कारण सांगतो, कारण जो खंडोजी खोपडा छत्रपती शिवाजी महाराजांचा झाला नाही तो मोगलांचा कसा होईल हो? किंवा जो मोगलांचा झाला नाही तो छत्रपती शिवाजी महाराजांचा कसा होईल हो? जो सूर्याजी पिसाळ राजधानीची दरवाजे उघडे करून देतो विरोधकांना, तो तुमच्यावर निष्ठा आहे, तुमचा विश्वासू म्हणून ओळखला जातो, म्हणून त्याला त्याच्या बळावर तुम्ही आंतरवाली सराटी आणि जरांगे पाटील यांचा नाद करावा, यामध्ये तुम्ही कसे यशस्वी होऊ शकता? अजिबात यशस्वी होणार नाही. अहो, जे प्रसाद लाड ज्यांना मला वाटतं म्हाडामध्ये पदाधिकारी पद मिळालेलं होतं, ते अजित पवारांचे विश्वासू म्हणून ओळखले जात होते. अहो, जे लाड ते एकेकाळी राज ठाकरे साहेबांचे अत्यंत विश्वासू म्हणून ओळखले जात होते. म्हणजे राज ठाकरे साहेबांपेक्षा चांगली संधी तुम्ही दिली, ती कारण काही असोत, तर ती संधी स्वीकारली आणि तुमचे विश्वासू म्हणून ओळखले जाऊ लागले. जे एकेकाळी अजित पवारांचे विश्वासू म्हणून ओळखले जात होते ते आता लाड तुमचे विश्वासू म्हणून ओळखले जाऊ लागले, कारण अजित पवारांनी दिलेली संधीपेक्षा तुम्ही दिलेली संधी यांना मोठी वाटली कदाचित.
अहो, पण विचारधारेवर निष्ठा असलेले अतुल भातखळकर असतील किंवा तुमचे केशव उपाध्याय असतील किंवा तुमचे माधव भंडारी असतील, ती मंडळी जरी बोलायला लागली असती ना तर कदाचित लोकांना एखादा टक्का विश्वास वाटला असता. पण या आयात केलेल्या मंडळीच्या जीवावर मराठ्यांचा किल्ला, मराठ्यांचं आंदोलन तुम्हाला कदापि जिंकता येणार नाही, नक्कीच येणार नाही. तुमचे पिसाळ वृत्तीचे शिलेदार बोलतात की जरांगेचा भंपकपणा म्हणतात, तो उघडा पाडायचा आहे. ते म्हणतात जरांगे पाटलांना पब्लिसिटी करायची आहे. ते म्हणतात जरांगे पाटलांच्या डोक्यात भूत चढलंय ते आम्हाला उतरायचंय. ते असा आरोप करतायत की जरांगे पाटील राजकीय भाषा बोलतायत. ते असाही आरोप करतायत की जरांगे पाटलांना धनगर, मुस्लिम समाज यांची बाजू मांडण्याची गरज काय? अहो फडणवीस साहेब, भंपकपणा कशाला म्हणतात सांगू का? भंपकपणा यालाच म्हणतात, आमचं सरकार होतं, आम्ही मराठ्यांना आरक्षण दिलं, आम्ही हायकोर्टात टिकवलं, आम्ही सुप्रीम कोर्टात टिकवण्याची वेळ आली आणि ती विरोधकांनी टिकवलं नाही. अहो, जे खोटं होतं ते खोटंच राहणार. जगाच्या पाठीवर कुठेही गेलं तर ते खोटंच असणार आहे, कारण पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षणच टिकत नाही हे राज्यघटनेमध्ये सांगितलेलं असताना तुम्ही आम्ही टिकवलं असं म्हणताय ना, याला भंपकपणा म्हणतात. आणि हा भंपकपणा मराठ्यांना नक्कीच कळालाय. आणि दुसरा भंपकपणा बघा ना कसा आहे तुमचा. तुमचा भंप, मीला निवडून द्या, माझा पक्ष निवडून द्या, मी सत्तेत आलो म्हणजे मी पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा सोडवून टाकणार, याला भंपकपणा म्हणतात. आज मधला दोन वर्षाचा कालखंड सोडला तर जवळजवळ दहा वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही धनगर आरक्षणासाठी आणि एस टी प्रवर्गामध्ये देण्यासाठी काय केलं? आणि आता उलट तुम्ही काय करता आहात? म्हणजे एक तर मराठ्यांना धनगर समाजाशी झुंजवायचं आहे, ओबीसींना मराठ्यांच्या विरोधात उभं करायचं आहे, मुस्लिमांना मराठ्यांच्या विरोधात हिंदू आणि मुस्लिम दंगली घडवून तुम्हाला तशा पद्धतीचं करायचा मन मानस हेतू ठेवत असाल तर यानं सामाजिक ऐक्य आणि तुमचा जो दर्जा आहे तो कसा राहिलो?
नाही राहणार. कारण तुम्हाला कधी कधी आता तुमचे हे शिलेदार आयात केलेली मंडळी, दुसऱ्या पक्षातून आयात केलेली मंडळी आज ही सांगतायत ती इतरांना निष्ठा शिकवतात, समोरच्याला निष्ठा शिकवतात. अहो, विचारधारेला आणि आमचे आणि विचारधारा आणि निष्ठेला काय किंमत असते? ज्यांनी आपली उभी हयात भाजपासाठी घातली आहे ना, त्यांना विचारून बघा एकदा निष्ठा काय असते. ह्या आयात केलेल्या मंडळींना एकदा सांगून जरा थोडासा अभ्यास करा म्हणावं, लक्षात येईल. आणि म्हणून फडणवीस साहेब, तुमच्याकडे जी व्यथा मांडली जाते, मराठा प्रश्न हा आरक्षणाचा प्रश्न हा सामाजिक आहे, धनगर आरक्षणाचा प्रश्न हा सामाजिक आहे. कृपा करून याचं राजकारणाचं एक हत्यार म्हणून, एक मतदान मिळवण्याचा हत्यार म्हणून मराठा समाज, धनगर समाज याचा वापर करू नका. मुस्लिमांना कायद्यानं घटने म्हणजे यानं न्यायालयानं मान्य केलेलं आरक्षण तुम्ही नाकारता, मराठ्यांना आरक्षण दिलं म्हणता आणि टिकवलं गेलं नाही म्हणता, धनगराला आरक्षण पहिल्याच मीटिंगमध्ये देऊ म्हणता, याला भंपकपणा म्हणतात, याला पब्लिसिटी स्टंट म्हणतात आणि यालाच सत्तेचं डोक्यात चढलेलं भूत म्हणतात. हे जर डोक्यातून जर नक्कीच लोकसभेला घडलंय ना, तुम्ही जर याच पद्धतीनं समाजा समाजातला ऐक्याला कुठंतरी सुरुंग लावण्याचा प्रयत्न केला तर लोकसभेची पुनरावृत्ती विधानसभेला झाल्याशिवाय राहणार नाही याची खात्री वाटते. आता तरी नक्कीच सगळी मंडळी शहाणी होतील आणि विनाकारण राजकारण म्हणून समाजा समाजाची झुंज लावणार नाहीत अशी आशा बाळगूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र.